कमानीच्या दरवाजात रुक्मिणीचे दोन्ही हात. कमानीच्या दरवाजात रुक्मिणीचे दोन्ही हात. खरं सांगा विठ्ठला, जणी संगे काय नात. खरं सांगा विठ्ठला, जणी संगे काय नात. अंघोळीला काढ पाणी, जणी तुमची पटराणी. अंघोळीला काढ पाणी, जणी तुमची पटराणी. जेवायला वाढ ताट, जणी तुमच्या हृदयात. जेवायला वाढ ताट, जणी तुमच्या हृदयात. पानाचा देते विडा, जणी संगे घाल वेडा. पानाचा देते विडा, जणी संगे घाल वेडा. कमानीच्या दरवाजात रुक्मिणीचे दोन्ही हात. कमानीच्या दरवाजात रुक्मिणीचे दोन्ही हात. खरं सांगा विठ्ठला, जणी संगे काय नात. खरं सांगा विठ्ठला, जणी संगे काय नात. बघा, आपल्याही संसारात असंच असतं. थोड्यासाठी आपला इगो आडवा येतो आणि नातं तुटतं. नातं न तुटता जर आपणही असं प्रामाणिकपणे यांच्यासारखा इगो बाजूला ठेवून आणि आपला संसार जर केला तर मुलांवर खूप छान संस्कार होतील आणि मुलं खूप छान पुढे जातील. दोघांनीही आपला इगो बाजूला ठेवायचा आणि संसार व्यवस्थित करावा. कमानीच्या दरवाजात रुक्मिणीचे दोन्ही हात. कमानीच्या दरवाजात रुक्मिणीचे दोन्ही हात. खरं सांगा विठ्ठला, जणी संगे काय नात. नको लावू रुखमेणी, एवढे घोर महापाप. नको लावू रुखमेणी, एवढं घोर महापाप. जणी हाय आपली लेक, तिचे आपण माय बाप. जणी हाय आपली लेक, तिचे आपण माय बाप. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर.